विनोद चांगला आहे, पण मुद्दा असा की
पण विनोद आपल्या लोकशाहीचा होत चाललेला आहे. तुम्ही इलेक्शन कमिशन बघा कसं वागतंय.
नाही, मुद्दा असा की तुमचा पक्ष फुटला आणि त्यानंतर त्याच्यातून सावरायच्या आतमध्ये,
बघा, सॉरी, एकच जे इथे बसलेत ज्यांना काही काही अजून प्रश्न विचारायचे असतील ते आमच्या 2 महिन्यापूर्वीच्या कॉन्क्लेव्ह मधले विचारून घ्या.
त्यामुळे माझ्यावर आता जबाबदारी ही आहे की ते प्रश्न न घेता वेगळे प्रश्न विचारायचे. तर जेव्हा शिवसेना फुटली आणि त्यानंतर काही महिन्यामध्ये राष्ट्रवादी Congress मध्ये सुद्धा फूट पडली, तेव्हा अगदी खरं खरं मनापासून आणि प्रामाणिकपणानं सांग, तुला काय वाटलं? म्हणजे आपल्यासारखाच एक समदुःखी आला याचा मनातनं बरं वाटलं का दुःख झालं की अरे आणखीन एक पक्ष फुटला?
नाही, दुःख झालं. कारण तुम्हाला सांगतो, शिवसेना पण जेव्हा फुटली तेव्हा अनेक लोक असे होते ज्यांना आम्ही वाढत्या वयात आम्ही बघितलं, म्हणजे माझ्या वाढत्या वयात मोठं झालं, त्यांचे लहानाचे मोठे त्यांच्या समोर झालोय. काही लोकांना काका बोलायचो, दिवस रात्र मेहनत केली, सोबत प्रचार केले, ते सगळं केलं, त्यांच्यासाठी आम्ही मेहनत केली. माझ्या वडिलांनी त्यांच्यासाठी काय केलं हे मी जवळून पाहिलेलं आहे. माझ्या वडिलांनी कुठच्या कठीण काळात त्यांना मेहनत केली आहे आणि ज्या प्रकारे त्यांनी माझ्या वडिलांच्या पाठीत खंजीर खुपसला ते एक आहेच. तसंच पवार साहेबांबद्दल जे घडलं, त्यांच्या परिवारात उभी फूट पडली, त्यांचा पक्ष जो त्यांनी स्थापन केला ह्या वयात, म्हणजे तुम्ही विचार करा 5 वर्षापूर्वी साधारण 79 वयाचे वगैरे असतील तेव्हा त्यांनी पावसात उभं राहून, त्यांची काही स्थिती असताना त्यांनी पावसात उभं राहून ज्यांना जिंकून आणलं त्यांनीच त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. जे बारामतीत घडलं, फॅमिली अगेन्स्ट फॅमिली, हे घाणेरडं राजकारण कधीही कुठच्याही पक्षाने केलं नव्हतं, जे भाजप करायला लावत आहे हे दुर्दैव आहे. आणि मग आता भाजपने सांगावं 70,000 कोटीचा घोटाळा खरोखर झाला की नाही झाला, आदर्शचा घोटाळा झाला की नाही झाला, कारगिलचे जे शहीद आहेत त्यांची घरं घेतली गेली होती की नाही घेतली गेली होती,
नाही आदित्य, असं नाहीये होत ह्याच्यामध्ये की आत्ता हे प्रश्न तू विचारतोयस, अरे पण काही दिवसांपूर्वी ते तुमच्याबरोबर सत्तेत होते ना, तुम्ही त्यांच्याबरोबर सत्तेची पदं भूषवत होतात.
बरोबर ना? हेच मी सांगतोय.
म्हणजे हे ना एक सामान्य मतदार म्हणून, एक नागरिक म्हणून हे आमच्या समजण्याच्या पलीकडचं आहे की आता जे लोक तुम्हाला सोडून गेले त्यांच्याबद्दल तुम्ही म्हणता की ते करप्ट होते, ते घाबरले होते, ते जेलमध्ये जायला कचरत होते म्हणून ते तिकडे गेले. पण ते कचरत ह्यासाठी होते की त्यांनी अमाप संपत्ती जमा केली होती, त्यांनी प्रचंड पैसे, भ्रष्टाचार केला आणि त्यामुळं त्यांच्यावर अशी वेळ आली की आता आपण नाही पक्ष बदलला तर आपण जेलमध्ये जाऊ. पण ते हे सगळं करत असताना
हे तुम्ही 100% बोलताय की 70,000 कोटीचा घोटाळा झाला, आदर्श घोटाळा झाला, मान्य करताय?
नाही नाही नाही, मी हे म्हणतोय पण नाही नाही, मी त्यावेळेला तुम्ही सत्तेतच होतात ना ज्या वेळेला हे आरोप झाले तेव्हा.
तेच मी एक मिनिट, एक मिनिट, हा
नाही, मुद्दा असा की जेव्हा हे भ्रष्टाचार होत होते, जेव्हा हे करत होते तेव्हा ते तुमच्या बरोबर होते. म्हणजे या भ्रष्टाचार्यांची पैदास जेव्हा होत होती तेव्हा ते तुमच्या छत्रछायेखाली होते, तेव्हा त्यांच्याबद्दल काही आक्षेप नव्हते. आता त्यांना कोणीतरी त्या भ्रष्टाचाराच्या बद्दल शिक्षा होण्याची भीती निर्माण झाली आणि ते पळाले, तर आता तुम्हाला त्यांचा त्रास होतोय. तर हा दुटप्पीपणा नाही का?
नाही, तुम्हाला सांगतो भूमिका, तुम्हाला सांगतो. जर तुम्ही आरोप केला असेल 70,000 कोटीचा केला असेल, तुम्ही आदर्श घोटाळ्याचा केला असेल, तुम्ही कुठचे 143 कोटी आता जे डिस्प्यूटमध्ये ITचे असतील, ह्या 40 लोकांवर किंवा कोणावरही तुम्ही आरोप केला असेल भाजपकडून, जर भाजप सत्ताधारी आहे, ED IT CBI आहे, जर तुम्ही पार्लमेंटमध्ये बोलू शकता की आदर्श घोटाळा झाला, सभेत प्रधानमंत्री महोदय येऊन सांगू शकतात 70,000 कोटीचा घोटाळा झाला, आणि हे सगळं आरोप जेव्हा विरोधी पक्षात असतात तेव्हा तुम्ही उचलून आत टाकता, तुमच्या पक्षात येतात तेव्हा क्लीन चिट मिळते. मग नक्की तो आरोप खरा होता की खोटा होता, की तुम्ही डोळे बंद करून आरोप करत सुटलेला आहात? हाच प्रश्न आम्हाला पण पडलाय जो तुम्हाला पडला आणि जनतेला पडलेला आहे, की जेव्हा तुम्ही एखादी व्यक्तीला त्याच्यावर आरोप करता, त्याचं बदनामी करता, जेव्हा आत टाकायची धमकी देता, विरोधी पक्षात असताना तो आरोप खरा असतो, स्वतःच्या पक्षात घेतलं की तो आरोप मिटून जातो. आज भाजपला हा तुम्ही सवाल केला पाहिजे, कदाचित त्यांचे लोक आमच्या नंतर इथे येतील, तुम्ही त्यांना विचारा 70,000 कोटीचा घोटाळा हा खरा होता की खोटा होता? आदर्श घोटाळा हा खरा होता जो पार्लमेंटमध्ये निर्मलाताईंनी बोलून दाखवला, व्हाईट पेपरमध्ये आलेला आहे, त्याच्यावर कारवाई होणार की नाही होणार? जर कारवाई होणार असेल तर चला मी सलाम करतो त्यांना, पण नसेल होणार तर हा दुटप्पीपणा भाजपचा आहे, आमचा नाही आहे. तुम्ही त्यांना तो विचारलं पाहिजे प्रश्न.
बरं, त्यांना विचारेन, पण तुझं काय मत आहे? 70,000 कोटीचा घोटाळा झाला की नाही?
माझं मत हे आहे,
आदर्शचा घोटाळा झाला की नाही? खिचडीचा घोटाळा झाला की नाही?
माझं मत स्पष्टपणे हे आहे, आज चौकशी करणारे सगळे यंत्रणा त्यांच्या हातात आहेत, ED, IT, CBI, phone tapping करणारं पेगासस त्यांच्या हातात आहे. आमच्यावर फोन टॅपिंग करताना तुम्ही चला, तुम्ही आज या मुंबईत जेव्हा सभा घ्याल तेव्हा तुम्ही सांगितलं पाहिजे 70,000 कोटीचा घोटाळा झाला होता की नव्हता झाला होता, आदर्श घोटाळा झाला होता की नव्हता झाला. तुम्ही हे पण सांगितलं पाहिजे की दक्षिण मध्य मुंबईमधले जे रेवण्णा आहेत त्यांच्या पक्षातले, ते तुमच्या बाजूला उभे राहणार की नाही राहणार. यामिनी जाधव सारखे ज्या आता उमेदवार आहेत त्यांनी 143 कोटीचा घोटाळा केला की नाही केला. तुम्ही हे पण सांगितलं पाहिजे वायकरजींसारखे जे व्यक्ती आहे ज्यांना धमकवलं होतं, नोटीस आली होती, ती नोटीस खरी होती की खोटी होती, राजकीय हेतूसाठी ईडीला वापरलं की नाही वापरलं होतं, हे भाजपने सांगितलं पाहिजे. उत्तर आम्ही नाही, भाजपने दिलं पाहिजे.
बरं, आता याच्यामध्ये यातले हे जे दोन मुख्य आरोप आहेत, 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा आणि आदर्श घोटाळा, तर आज देवेंद्र फडणवीस आले होते आणि त्यांनी याची चौकशी चालू आहे आणि त्याच्यामध्ये कोणाला क्लीन चिट